तर हॅलो फ्रेंड, व्हिडिओ बनवण्याचं कारण की मी लाईव्हला येत नाही आहे. तर आमच्या ताईचं, तृप्ती ताईचं, राजेश दादा तुम्ही पण वाट बघत असाल मला असं वाटतंय. राजेश दादा आणि विजय दादा, तुमचे सगळ्यांची मी माफी मागते. तुम्हाला न सांगता लाईव्हला मी येत नाही आहे. खरं तर मी तुम्हाला सांगितलंच पाहिजे आणि तुम्ही मला कमेंट करून विचारताय. ताई, माझ्या ताई <laughs> खूप जवळच्या, राजेश दादा आणि विजय, गजानन दादा, विनोद दादा आणि गंगाधर दादा मला कमेंट करून विचारतायत की ताई लाईव्हला काय येत नाहीत, का नाहीत येत. तर आता तुम्हाला काय सांगावं, म्हणून काय थोडंसं कारण आहे म्हणून मी लाईव्ह बंद केलेले आहे. आणि तृप्तीताई, मी तुमच्याशिवाय आणि तुम्ही माझ्याशिवाय राहू शकत नाही. तर तुम्ही मला असं म्हणू नका की तुम्ही लाईव्हला <laughs> नाही आलात तर मी लाईव्हला येणार नाही, असं नका करू. कारण मला तुमची सर्वांचीच गरज आहे आणि तुम्ही माझी एक फॅमिली आहात. आणि फॅमिली असेल तर थोडंफार काहीतरी होतच. हे तुम्ही मला स तुमच्यापेक्षा मला कोणी चांगलं समजून घेऊ शकत नाही तृप्तीताई स्पेशली. आणि लाईव्हला यायचं कारण की लाईव्ह आपली आठ दिवसासाठी बंद झालेली आहे, कारण छोट्या मुलांना अलाउड नाही आहे. तर मी लाईव्ह घेत असताना सकाळी मला वाटते सहा साडेसहाला संडेच्या दिवशी मी पाणी भरताना चालू करून ठेवली, तर दर्श येऊन थांबला लाईव्ह पुढे, म्हणून आपली लाईव्ह बंद झालेली आहे. आणि मी मुद्दामून नाही केली, तर मला हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं, तुमच्यापर्यंत तुम्हाला सांगणं हे खूप गरजेचं होतं. मला पण तुमच्याशिवाय करमत नाही, कारण दुपारी किंवा सकाळी आपलं बोलणं व्हायचं लाईव्हला आणि आपला एकमेव हे आहे आधार की आपण लाईव्हला बोलू शकतो सगळे. तर ह्या कारणानं आपली लाईव्ह बंद झालेली आहे, म्हणून मी तुमच्याशी बोलू शकत नाही. आणि असं काही नाही, तुमच्या कमेंट वाचल्या की मला खूप बरं वाटतं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ तर मला टाकावंच लागतं, कारण व्हिडिओ टाक बंद करून काय हे होणार नाही आहे. जशी तुमची इच्छा आहे मला तुम्हाला मला बोलायची, तशीच माझी तुमच्यापेक्षा दुपटीने इच्छा आहे की तुम्हाला जरी तुम्ही मला बघत असाल मोबाईलमध्ये वर स्क्रीनवर, पण मी तुमच्या ज्या कमेंट वाच वाचते ना, तर ते मला माझ्याजवळ किंवा जवळ बसूनच मी तुम्हाला बोलते आहे आणि मला तुम्ही दिसताय असं स्पष्ट वाटतंय. म्हणून एक जिव्हाळ्याचं नातं झालेलं आहे, त्याच्यामुळे एकमेकांशिवाय करमत नाही मला माहीत आहे. आणि ताई पण बोलल्या तर मला खूप वाईट वाटलं, म्हणून हा व्हिडिओ मी आता अर्जंट बनवलेला आहे, कारण मला तुमच्याशी बोलल्याशिवाय नव्हतं करमत. आणि मी कसे दिवस काढते तुमच्याशिवाय तुम्हाला नाही कळणार आहे. जसं तुमचं होतं आहे तसंच माझं पण होतं आहे, मला पण नाही करमत आहे, पण काही हरकत नाही. आपली पुढच्या संडेला आपली लाईव्ह चालू होणार आहे, तर पुढच्या संडेला आपण परत बोलूया. आणि असं एवढं वाईट <coughs> वाटून घेऊ नका, फक्त आपले व्हिडिओ बघा, कमेंट करत राहा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं आणि तुमच्याशिवाय माझा आधार नाही आहे हे एक. आणि घरचे पण असतात छोटे मोठे प्रॉब्लेम की जाऊ दे आता, तर ते मी नाही सांगू शकत, पण असं काय असतं ताई, तर मी तुम्हाला सांगणारच आहे सगळं व्यवस्थित. जेव्हा आपली हे होईल तेव्हा, लाईव्ह चालू होईल तेव्हा तृप्तीताई तुम्हाला सांगेल, पण प्लीज असं म्हणू नका. आणि सगळ्याला मा माफी मागते सगळ्यांची, कारण मी तुम्हाला तेव्हाच सांगायला पाहिजे होतं की काय कारण आहे. तर आठ दिवसासाठी तरी मी तुमच्याशी बोलू शकत नाही, पण आठ दिवसानंतर नक्की तुमच्याशी बोलेल. आणि तृप्तीताई खरंच मनापासून सॉरी, लाईव्ह बंद आहे म्हणून खरंच मनापासून सॉरी. विजय तुम्हाला पण खरंच मनापासून सॉरी. आणि राजेश दादा तुम्हाला पण मनापासून सॉरी, <laughs> तुमचा तर सपोर्ट पाहिजेच मला. आणि गजानन दादा, गंगाधर दादा, सगळ्यांना सॉरी, माफ करा. आणि कमेंट मात्र विसरू नका. <laughs> कमेंट असली की तुम्ही माझ्यासोबत आहात असं मला वाटते. तर आपल्या व्हिडिओखाली दररोज एक कमेंट फक्त हायची वगैरे टाकले तरी मला कळेल की माझी मंडळी कुठे जाणार नाही तुम्हाला सोडून आणि जायचंच नाही. मी काय तुम्हाला सोडणार नाहीत आणि तुम्ही पण मला सोडणार नाहीत हे मला माहीतच आहे. त्याच्यामुळे खरंच माफ करा. आणि आठ दिवसानंतर संडेला भेटूच आपण. Tension no tension. Okay, bye, thank you so much.